शेतकऱ्यांसोबतच वर्षभर शेतात राबणाऱ्या सर्जा राजाचा पोळा सण शुक्रवारी साजरा केला जात आहे. यासाठी यवतमाळ शहरातील बाजारपेठ सज्ज आहे. शेतकरी बैलाला सजवण्यासाठी विविध साहित्याची खरेदी करतील असे गृहीत धरून दुकानात माल भरला. मात्र अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांनी पोळ्याच्या बाजारकडे पाठ फिरवली आहे. मूग उडीद विक्री करून शेतकरी दरवर्षी पोळा सण साजरा करतात. यंदा पावसामुळे उडीद मूग पीक हातात आले नाही. हातात पैसा नसल्याने सण कसा साजरा करावा अशी चिंता शेतकऱ्यांना सतावत आहे.
याची परिस्थिती खूप नाजूक आहे, कारण का उडीद मुंगाचं जे पीक आहे ते तर पाण्यानं जवळपास 90%च गेलंच आहे. पराठी, कापूस हे जे आहे, सोयाबीन, ह्या पिकाचे हाल खूप खराब आहे. म्हणून जरा आम्ही पोळा साजरा कसा करायचा, आम्ही साजरा म्हणजे काहीतरी काहीतरी करून आनंद व्यक्त करत आहे, नाही तर आमची काही परिस्थिती पोळा करायची नाही आहे. आवक नाहीच आहे. मोठे बैल काय, मोठे बैलाचं ते काय, मोठे बैल म्हणजे पाळणं म्हणजे आज एक एक दोन दोन लाख रुपयाची जोडी आहे. ते सांभाळणं आमच्यासाठी खूप मोठं कठीण काम आहे. म्हणून आम्ही हे असे वाड बैल घेऊन काहीतरी आम्ही शेती आहे म्हणून हा सण साजरा करत आहे.
एवढ्या महागाचे माल आणून तरी नाही का आता कामच ना आहे. कास्तकार लोकांना कामच ना आहे. पाण्यामुळं खूप परिस्थिती आहे. एवढ्या महागाचे माल आणून तरी कसं हे करावं तर काही समजतच नाही. आता कामधंदेच ना आहे मजुराले आता, त्यामुळं काहीतरी हे असं आता कामधंदेच ना आहे मजुराले. मजुरावरच नाही का ते आमचा धंदा आहे, व्यवसाय आहे. मजुराले कामच ना आहे, त्यामुळं गर्दी नाही आहे. काहीच नाही. 5 हजाराचा धंदा झाला फक्त, 30 हजाराचा माल आहे.